नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या पुढाकारातून येवला लासलगाव मतदारसंघ परिसरातील तरुणांसाठी रोजगाराची सुवर्णसंधी सुरू झाली आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून येवल्यातील माऊली लॉन्स या ठिकाणी दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात नामांकित 24 कंपन्यांमध्ये 3648 पदांकरता भरती होणार आहे. नाशिक जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीनं रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 4 या वेळात माऊली लॉन्स, विंचूर रोड, येवला येथे हा रोजगार मेळावा संपन्न होणार आहे. या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते होणार आहे. या रोजगार मेळाव्यात जास्तीत जास्त युवकांनी सहभागी होऊन रोजगाराच्या संधी उपलब्ध करून घ्याव्या, असे मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यालयाकडून कळवण्यात आले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नमस्कार, माझं नाव अनिसा लालखा तडवी, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, नाशिक. माननीय नामदार छगनरावजी भुजबळजी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करतो आहे येवला शहरात. तसंच आपलं हे रोजगार मेळावा जो असेल, पंडित दीनदयाल रोजगार मेळावा जो आहे आपला, तो 18 तारखेला आपण माऊली लॉन्स येथे संपन्न करत आहोत. या रोजगार मेळाव्यात आपल्याला 20 ते 25 कंपन्या येणार आहेत, कन्फर्मेशन मिळालेलं आहे. त्यामधनं महिंद्रा महिंद्रा असेल, बॉश असतील, अशा नामांकित कंपन्या त्यांच्या रिक्त पदांसाठी इथे काय म्हणतात, इंटरव्ह्यू घेणार आहेत आणि इंटरव्ह्यू घेतल्यानंतर त्यांना लगेच जागेवर त्यांची निवड करणार आहेत. तसेच आपल्या ज्या लाभार्थ्यांना रोजगार मेळाव्यात किंवा नोकरी इच्छुक नसतील, अशा उमेदवारांसाठी आपण स्वयंरोजगाराचे विविध मंडळ असलेले आपल्या जिल्ह्यात 18 महामंडळं आहेत, त्यापैकी 10 महामंडळं स्वयंरोजगारासाठी उपस्थित राहणार आहे आणि त्यामधनं आपल्या कॅटेगरीनुसार, आपल्या रिलिजननुसार ते काय म्हणतात त्याला, महामंडळांना आपण संपर्क करावा आणि त्यामधनं आपल्या संबंधित असलेल्या योजनांचा त्यांचाही लाभ घ्यावा, जेणेकरून आपण एक छोटा मोठा उद्योग किंवा बिझनेस उभारू शकतात. तर या संधीचा आपण लाभ आपण या रोजगार मेळाव्यातून घ्यावा ही विनंती.
महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, येवला तालुक्याचे भाग्यविधाते, यांच्या संकल्पनेतून पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा येत्या 18 तारखेला येवल्यामध्ये मतदारसंघामध्ये येवला या ठिकाणी माऊली लॉन्स या ठिकाणी संपन्न होत आहे. या मेळाव्यामध्ये मतदारसंघातील सर्व बेरोजगारांनी या मेळाव्यामध्ये सहभागी व्हायचे. या मेळाव्यामध्ये नामांकित अशा बॉश कंपनी असेल, महिंद्रा कंपनी असेल, अशा ह्या कंपन्या भाग घेणार आहेत. एकूण जवळजवळ 25 ते 30 कंपन्या ह्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी त्यांचे अधिकारी राहणार आहेत. एकूण आपण या ठिकाणी 32 स्टॉल टाकणार आहेत आणि अतिशय सुसज्ज असे स्टॉल या ठिकाणी राहणार आहेत आणि स्टॉल राहिल्यानंतर त्यांची याच ठिकाणी मुलाखत घेतली जाईल आणि मुलाखत घेतल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना नियुक्तीचं पत्रसुद्धा त्या ठिकाणी त्या कंपनीमार्फत दिलं जाईल. तरी मी या राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने मतदारसंघातील सर्व तरुण वर्गाला विनंती करतो की आपण ह्या रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचा या ठिकाणी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती, 7875555319 व दीपिका गुजराती, 7875553199.